मित्रांनो, आपल्याला दिसतोय ज्या बैलानं तरुण पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावलं, सप्त हिंदकेसरी मांगडे तात्यांचा सुंदर, ज्यानं निसर्ग गार्डन कात्रजचं नाव महाराष्ट्रभर केलं आणि घराघरात बैलगाडी क्षेत्र पोहोचवलं. आज गुंडाभाऊ आहे, ती कायम बैलासोबत असतात, सुंदरसोबत. गुंडाभाऊ, किती वर्ष झालं सुंदर आता पळतोय पहिल्यापासून, बच्चापणापासून?
11 वर्ष ते 11 वर्ष चालू आहे.
आता बैलगाडी क्षेत्रातला तुमचा अनुभव मोठा आहे, तुमच्या दावणीला भरपूर चांगली चांगली बैल होऊन गेलेत. 11 वर्ष झालं बैल पळतोय, काय त्याच्याविषयी सांगचा ना?
बैल जिद्दी येईल, त्याला त्याच्या वयाचं काय गांभीर्य नाही. बैल काढल तवा तेवढाच पळलाय. असा एक बी मैदान नाही की बैल हा बैल कमी पळलाय किंवा रिवर्स आलाय. असं बैलांचा काळ असतो, 6 महिने रिवर्स बिवर्स, ती काय पानं उलटी सवय असतो, पण चिट्टी उलटी सुलटी लागण्यामुळे होतो घोटाळा, कडल लागली कधी काय, पण बैलाचा ताव तेवढाच कायम. बैल कुठलंच मैदान कमी पडला नाही अजून. बैल तेवढाच पळतो कधी काढेल तवा.
आता एवढा बैल पळण्याचं रहस्य काय? तुम्हाला अनुभव भरपूर आहे, कारण बैल मित्रांनो भरपूर ह्या क्षेत्रात येतात, नंबर करतात, 1 वर्ष पळतात, 2 वर्ष पळतात. आज 11 वर्ष झालं सुंदर मैदान गाजवतोय. त्याच्याकडं त्याचं वय बघितलं तर 11 वर्ष आहे, पण वाटत नाही की 11 वर्षाचा बैल पळतोय. मैदानात आलं की एखादा आदत वासरू जसं पळत असतं तसे त्याचं स्पीड असतं.
बैल एवढा 10-11 वर्ष पळायचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या मालकाचं स्टार चांगले आहेत आणि मालक मुळात चांगला आहे बैलाचा, त्यामुळे बैल पळतोय.
किती दिवसात त्याला काढतो मैदानात?
आता 10-12 10-12 दिवसात काढतात. घरी चालवणं बिलवणं व्यायाम चालू असतोय, 10-12 दिवसात काढतात.
आता ज्यावेळेस आदत होता त्यावेळेस किती दिवसातून काढायचं त्याला?
आता 4-5 दिवसाला पळत होता बैल. 4-5 4-5 बंदी होती ना, 4-5 दिवसाला शर्ती बिरती करत होता बैल, मैदानात राहत होता बंदीतल्या. 5-6 5-6 दिवसाच्या गॅपनं पळायचा. पहिल्यापासून बैल डोक्यानं गॅपनंच पळवतात, बैलाला लय त्रास बीस देत नाहीत. आणि बैलाची जपणूक ही चांगली, किशोर असतोय, सांभाळणी बिंभाळणी चांगली टाईट, त्यामुळे बैल पळतो एवढ्या दिवस.
आता या बैलाकडे बघितलं ना तर आत्ताच्या तरुण पिढीला असं वाटतं की आपल्या पण घरात एक बैल असावा आणि सुंदरगत त्यानं नाव करावं. म्हणजे त्यानं बैलगाडी क्षेत्र हे घराघरात पोहोचवलंय.
पोचवले. चालू झाल्या झाल्या गाडीनं हवा केली ती भारत सुंदरनं, त्यामुळे तरुण पोरांना वेड लागले पाया शर्तीचं. भरपूर गाडी भरपूर पळत होती आणि बदलून पळत नव्हती. एकाच पायऱ्यात गाडी जवळजवळ वर्ष वर्ष एकाच पायऱ्यात गाडी पळत होती, गाडी फुटत नव्हती. त्यामुळे लोकांना वेड लागलं. इतकी गाडी कुठली टिकून पडली नाही गॅपनं, इतक्या गॅपनं अजून कुणी शिमी फायनल केले नाहीत, गट काढलं नाहीत, अशी ती गाडी पळत होती भारत सुंदरची. सुट्टच म्हणजे अशी चिकटूनच घेत नव्हती गाड्या, इतकी गाडी पळत होती.
त्याच्या पाळण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
त्याच्या पळण्याचं वैशिष्ट्य तळापासून निकालापर्यंत तेवढाच पळतो. म्हणजे त्याला झिटच आहे पळायची, थोडक्यात त्याच्या रक्तातच आहे ती, त्याला पळवायला लागत नाही, तो तेवढा पळतोच.
मित्रांनो, आज या मैदानात ना मी पुढे बसलेलो, सगळ्या प्रेक्षकांची इच्छा होती सुंदरनं आज फायनलला पात्र व्हावं आणि असं बी म्हणणं होतं की हे रान सुंदरचं आहे. काळवटीचं रान लागलं की सुंदरला म्हणायचं नाही की आज बिना गुलाल घेता जाणार.
आता वय झाले ना त्याचं, आम्ही रानं बघूनच पळवतात ताते, त्याला नियोजन करतात. माती असेल कुठं पुढं थांबायला जागा असेल त्या मैदानाला पळवतात. म्हणजे त्याची विचारानंच मैदान थोडक्यात त्याला जिथं त्रास होत नाही तिथं बैल 100% पळायला जातो. आणि त्याच्या तिथं जो रान आहे त्याला बैल व्यवस्थित लागला, व्यवस्थित पुरला की तो 100% राहतो.
गुंडा भाऊ, आता ही सगळी गर्दी बघताय तुम्ही चारी साईडनं सुंदरसाठी जमा होती, त्याच्या ह्या प्रेक्षकांच्या प्रेमाविषयी काय सांगचाल?
त्यांचाच आशीर्वाद आहे बैलाला एवढा वर्ष बैल पळाय. आतापर्यंत त्याच्या वयाचा एक बी बैल नाही राहिला, त्याचा तेवढाच ताव अजून चालू आहे. अजून तो आदत दुसऱ्या खोंडागत गाड्या ओढून लावतो एकटा स्वतः जीवा. प्रेक्षकांचाच आशीर्वाद आहे. मालक चांगला आहे मुळात बैलाचा, मालकाचं प्रेम आहे बैलाव. सांभाळण्याची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी, पळवायची पद्धत सगळ्यांपेक्षा वेगळी. पूर्ण पावसाळ्यात पूर्ण 4 महिने बैल रेस्टवर असतो. असं कोणाचा बैल ठेवीत नाही 4 महिने बांधून. 4 महिने बैल पूर्ण रेस्टवर असतो, हात सुद्धा लावित नाही ती 4 महिने. जागा बदली होईल तेवढीच बैलाला. एवढा आराम बिराम डोले डोक्यानं पळवतात म्हणून बैल टिकला एवढ्या दिवस.
मित्रांनो, गुंडाभाऊनी सांगितलं 4 महिने ज्यावेळेस पावसाळा असतो त्यावेळेस बैल बाहेर काढत नाही, ते व्यायाम घेत असते, त्याचा चालवणे असेल किंवा इतर व्यायाम असेल, त्यामुळेच त्याचा पळ एवढ्या वर्षी टिकून तो पळाला असेल. तात्यांची एक बाईट घेतलेली, तात्यांना मी विचारलेलं, आता भरपूर बैल हिंद केसरी झाली, सुंदर ज्यावेळेस हिंद केसरी झाला तो काळ काय होता? तात्यांनी उत्तर दिलेलं मित्रांनो की भरपूर बैल हिंद केसरी झाली पण सुंदर भारत एवढं अंतर टाकून हिंद केसरी झालेली आत्तापर्यंतची एकही जोडी नाही.
हाय ती बैल भरपूर पळणारी, पण तशी गटून गाडी पळणारी कंटिन्यू एकच गाडी पळत होती म्हणून गाडीची हवा झाली भरपूर. तर आपण बैल भरपूर पळत होता, हा पण भरपूर पळत होता आणि गाडी गटून गेली ती कंटिन्यू एकच गाडी पळत होती, जाईल त्या मैदानात गाडी राहत होती, त्यामुळे बैलाची लय स्पीडनं हवा झाली आणि मालकांचा बी मोठा संयम आहे, त्यामुळं बैल पळतोया आणि येतं यश. मग
आता एवढा मोठा बैल आहे सुंदरचं भारतभर नाव म्हणलं तरी चालेल मित्रांनो. तुम्हाला कधी आता मोठ्या पायऱ्यात पाहायचं असेल, कारण आता त्याचा वय झालेला आहे, तुम्हाला पण अडचणी आली असतील?
साहजिक आहे, अडचणी ह्या सगळ्यांना पायऱ्याला आहे, त्या पायऱ्यांना अडचणी आहेत भरपूर. पैर होत नाहीत, काय कारण सांगतात लोक, जर दिलेली बैल नाही म्हणतात, असं होतं बऱ्याच वेळा. चालायचं आपलं ऍडजस्ट करायचं.
गुंडाभाऊ, ज्यावेळेस असं होत असतं त्यावेळेस पायरा काय बघून पुढच्या बैलात करता की आता मोठा पायरा तर नाही पण आपल्याला फायनलला राहायचंय?
शेजारचा बैल पळताना त्या बैलाचा बारकावा बघायचा पळताना, कुठल्या रानाला तो बैल पळतोय, आपल्या बैलाला चालेल का, कुठल्या रानाला बैल ओढेल तो, असं बघून दोघा तिघाच्या विचारानं आम्ही पैर करतो म्हणून चांगली पळती गाडी.
एवढा बैल महाराष्ट्र फेमस आहे, त्याच्यासोबत ज्यावेळेस तुम्ही बैल धरून खाली नेत असता येत असता त्यावेळेस काय म्हणावं वाटतं, कारण प्रेक्षकांचं लक्ष सगळं बैलाकडे असतं.
भान राहत नाही दुसरं कुठलं बैल हातात असला की काय आठवत नाही मागचं पुढचं, बैल म्हणजे बैल, दुसरं काय डोक्यात येत नाही बैल जास्त दिसला तरी.
मित्रांनो, सुंदरकडे बघितलं तर मांगडे तात्यांसारखे मालक आहेत ना, आत्ताच्या पिढीत पण सगळे मालक असे झाले पाहिजेत. एवढा वर्ष बैल टिकून पाहायला. तात्यांच्या विषयी काय सांगचाल?
त्या माणूस हा क्षेत्रात खूप वेगळा माणूस आहे. म्हणजे कुणाच्या बैलाबद्दल आत्तापर्यंत की माझ्या बैल कमी पडलाय आणि माझ्या बैलाबरोबर बैल पुरला नाही, त्याला उलट सुलट कधी बोलल्यात आणि ईर्ष्या नाही कोणाशी, म्हणजे आपल्या गाडी पुरतच त्यांचं पहिल्यापासून. मी आता त्यांच्याबरोबर 7-8 वर्ष झाले त्यांच्याबरोबर आहे. तेवढं एकच डोक्यात आपली गाडी पडली, बसली बसली नाही बसली विषय सोडला. मग त्यानं गाडी मारली आणि त्याची मला मारायची नसली ईर्ष्या कोणाबरोबर नाही. कोणाच्या गाडीची मागं वेगळी चर्चा नाही, कोणाच्या बैलाला जिंदगीत अजून नावं ठेवलेली आपल्या मी अजून ऐकली नाही ती. त्यामुळे त्यांना ही दिवस चांगलंच. अजून 10 11 झाले, दोनच बैल नवीन, काय नाही काय नाही काय नाही, तीच बैल पळतोय अजून एवढा त्या सगळ्या बैलांच्या तोडीत आता नव्या जुन्या. ही मालकाचंच म्हणजे मालकाचंच भाग्य म्हणायला लागेल, दुसरं काय नाही.
आता यश भेटतं त्यावेळेस सगळी ही गर्दी सगळी प्रेक्षकांनी येते ती. तुम्ही यश पण बघितले, अपयश बी बघितले. ज्यावेळेस अपयश होत असतं, असल्या मोठा बैल पण कधी कधी सेमीला मार खात असतो, त्यावेळेस पुढची तयारी कशी करायचं हो?
पुढची तयारी बैल बघूनच, पुढचा बैल बघूनच. आणि अपयश झाले तरी त्याची जी फॅन पब्लिक आहे ना ती नाही त्याला हलत. तेवढं सकाळपासून संध्याकाळपर्यंत अड्ड्यात राहते बैलापाशी, ती काय कुठं जात नाहीत काय नाहीत. आणि मग बैल बघून अड्ड्यात इकडचा तिकडचा कोणाचा बैल चांगला आहे, 2-3 ड्रायव्हरांचा विचार विचार घेऊनच मग गाडी पैरं करतात आणि पळवतात.
कुठंतरी बैलाचं ज्यावेळेस अपयश येत असतं त्यावेळेस आत्ताचं नवीन पिढीच काय होते, बैलाला दोष देतात. बैलाला दोष द्यावा का हो?
बैलाला दोष देऊन उपयोग नाही. तुमचं नियोजन चांगलं पाहिजे, तुमचं नियोजन चांगलं पाहिजे, स्टार पण पाहिजे. तो स्टार असल्याशिवाय नाही काय घडत. आता आम्हाला बी जवळजवळ महिनाभरातनं बैल 5 सीमेला राहिलाय, पण आमचा मालक बैलाचा मालक बिलक काय चिडचिड करीत नाही, काय नाही काय नाही. भरपूर संयम आहे, व्यवस्थित डोक्यानं पैरं करायचं, गाडी पळवायची, प्रयत्न करत राहायचं, यश तुम्हाला 100% भेटणार. चांगलं प्रयत्न करायचा आणि यश तुम्हाला भेटणारच.
किती फायनल झाला असतील आतापर्यंत?
बेशॉप फायनल झालेत गाडीच, मी बी सांगू शकत नाही एवढं फायनल झालेत. 35 तर टू व्हीलरच आहे त्या बैलाच्या, एक फोर व्हीलर आहे ठार, बऱ्याच गाड्या बिड्या लय फायनल एक नंबरच्या बऱ्याच अशा.
गुंडा भाऊ, तुम्हाला विचारतो एक प्रश्न. आता तुमच्या बी बैल भरपूर झाले, तुमच्या पिढ्या गेलेल्या आहेत ह्या क्षेत्रात, तुम्हाला त्याची आवडलेली शर्यत कोणती?
मला त्याचं आवडलेलं मैदान म्हणजे हीच भारत सुंदरचीच गाडी, तीच गाडी अशा अंतरानं कोरेगावला.
काय घडलेला क्षण?
शेण नाही काय, अशी सुट्टीच गाडी पळत होती. आमची काही ईर्ष्या नसती ना, कोणाबर याला मारलं त्याला मारलं, त्यामुळे आवडलेलं शेण नाही. गाडी चांगली पडली की आम्हाला आवडतं, त्यामुळे तसं काय नाही त्याच्याबद्दल. आणि बैल काय नाराज करीत नाही, गट तर जाईल तिथं काढतोय, गटाला कुठं मारत नाही. सीमेला काय नशिबाचं शेवटी असतं इकडे तिकडे, दुसरी बैल जे पळायसाठी येतात, प्रत्येक वेळेस आपण जिंकायचं म्हणजे असं चालते का? चालते, दिवस असतात सगळ्यांचे, येतो स्टार, येतो दिवस एखाद दिवस.
त्या बैलाचं शरीर वैशिष्ट्य काय सांगायचं? कारण ज्यावेळेस हा बैल पळतो ना त्याकडं म्हणजे पाहण्याचा त्याचा तोराच वेगळा असतो.
त्याला सांगितलं की ते बैल असा सलगर असल्यामुळं त्याचं रक्त गरम आहे, त्याला मोकळा बैल फाटीवर जात नाही. तुम्ही चौघा जणांनी न्या, मोकळा बैल फाटी दाखवा, झोपल्याशिवाय फाटी तासात बैल जात नाही. मग तो गरमच बैल आहे मोकळा मोकळा, त्याला काय करायला लागत नाही. त्याला नुसता गाडीत बैल भरला की इथं आल्यापासून त्याला त्याचा तो बसून आराम बिराम करतो, त्याचा तो फाटीवर नेला की झोपून सुट्टीला काय ढुंगणी टाकत नाही, कधी दाबायला लागत नाही, कारण एकट्या माणसाला कोणाला पण बैल सुटतो. असं त्याचं म्हणजे त्याचा सगळं अंगवळणी पडून गेलंय ती. आणि तेवढाच पळणार तो, कधी कमी पळणार नाही, जास्त पळणार नाही, त्याची तेवढीच थाट पळायची.
मित्रांनो, सुंदरकडे बघितलं तर आत्ताच्या मुलांना वाटतं की या जातीचा बैल आणि असा देखना बैल आपल्या दावणीला असावा. सगळी आत्ताची पिढी आहे ना, अशी बैल वासर घ्यायला लागलेत.
असलीच घेतली पाहिजे, ही बैल टिकून पाहिजेत जातीची बैल. म्हणजे त्याच्या आयुष्यात तो एकदा तरी त्या सांभाळणाऱ्या माणसाला वर आणून जाणारच, नाव करून जाणारच. ही जात अशी फेल जात नाही. पांढरी खिलार जात, म्हैसूर ही आपली धनगरी खिलार, कोसा खिलार, ही जात फेल जात नाही. ही आयुष्यात त्याच्या एकदा येऊन ती त्या मालकाला वर काढूनच जाणार, नाव करूनच जाणार. ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे. आणि इथनं पुढे उन्हाळा लागला की ही बैल ठेव म्हणजे पळतात का तर पळतात, विषयच नाही. ताप लागली की.
आता मित्रांनो, त्याचा सांभाळ करतात किशोर भैया पण आपल्यासोबत आहे. किशोर भैया, लहानपणीपासून त्याला बघताय, काय त्याच्याविषयी वेगळं पण, कारण सगळ्यात जवळून जर त्याला पाहिलं असेल तर पहिल्यापासून तुम्ही आदतपासून.
हो.
काय जाणवलं तुम्हाला सुंदरचं?
बैल एकदम शांतच आहे पहिल्यापासून आणि त्याला शर्यतीला आलं की त्याला पळायचं तेवढं कळतच, त्याला माहितीच आहे की मैदान आलं की आपल्याला जिंकायचंय.
तात्यांचा तुमच्यावर भरपूर विश्वास आहे.
हो, सगळं माझ्याकडे आहे त्याचं. सुंदरचा वजीरचा सांभाळ मीच करतो पहिल्यापासून, लहानपणापासून मी तिथंच आहे.
कधी नाराज केलंय का त्यांना?
नाही नाही, कधीच नाही, नाही.
मित्रांनो, सुंदरचा सांभाळ करतात ते. त्यांनी सांगितलं कधीच त्यांना नाराज केलं नाही. किंवा बैल तुमच्या जीवनात आला आणि तुमच्या जीवनात काय बदल झाला?
हो, या बैलामुळे मला सगळं नाव बी भेटलंय, सगळे ओळखतात मला. मैदानावर पण सगळे किशोर ओळखतात सुंदरमुळं.
मित्रांनो, असा एक मुका प्राणी असतो. आज किशोर भाई आहेत ना, त्यांचं नाव महाराष्ट्रभर झालेलं आहे. मांगडे तात्या पण त्यांचं नाव आवर्जून घेत असतात की ह्यांच्यामुळेच आमचा सुंदर आहे. सुंदर तुम्हाला असंच यश मिळवून दिलं आणि वजीर पण यश मिळवेल. धन्यवाद.